नमस्कार मित्रांनो, मी Gayatri Nemade, Durga scholar maths guide मध्ये आपले मनापासून हार्दिक स्वागत. चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला आपली मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा होणार आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याला सराव पेपर म्हणून दोन हजार तेवीस ची आपण प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत. चला तर मग आपण लगेच बघू. तर सर्वप्रथम आपण दोन हजार तेवीसचा इयत्ता दुसरीचा मराठी माध्यमाचा पेपर बघणार आहोत. त्याच्यासाठी वेळ आहे दीड तासाचा, बारा ते दीड असा दीड वाजे म्हणजे दीड तासाचा पेपर असतो. एकूण गुण एकशे पन्नास असतात. विभाग दुसरा गणित, एकूण प्रश्न पंचवीस आहेत आणि प्रत्येकी दोन गुण म्हणजेच पन्नास गुणांचा हा पेपर आहे. चला तर मग आपण लगेच बघूयात. सोळा नंबरचा प्रश्न आहे, जावेदला संकलित चाचणी परीक्षेत चाळीस पैकी एकोणतीस गुण मिळाले, तर जावेदला संकलित चाचणीत परीक्षेत एकूण किती गुण कमी मिळाले? म्हणजे इथे आपल्याला काय करायचं, चाळीस पैकी एकोणतीस गुण आहेत तर म्हणजेच काय करायचंय, चाळीस वजा वजा काय करायचंय आपल्याला, एकोणतीस वजा करायचे आहेत. म्हणजेच याचं उत्तर येतं दहातून नऊ गेला एक उरतो, त्यानंतर चारातून दोन गेले म्हणजे एक हातचा इकडे दिलाय तर तीनातून दोन गेले एक उरतो, म्हणजे अकरा गुण काय आहेत कमी मिळालेले आहेत. आणि तो पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन वर. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे सतरा नंबर, खालील पर्यायातून चुकीच्या जोडीचा पर्याय निवडायचा आहे. एक तास शंभर मिनिटं, पाव तास पंधरा मिनिटं, अर्धा तास तीस मिनिटं आणि पाऊण तास पंचेचाळीस मिनिटं. आता पहा आपल्याला हे घड्याळ आहे आणि या घड्याळामध्ये अ, याप्रमाणे बारा, तीन, सहा आणि नऊ वाजलेले असतात. याप्रमाणे जर आपण केलं तर एक तास म्हणजे साठ मिनिटं होतात. त्याच्यामुळे हे पंधरा मिनिटं, हे पंधरा मिनिटं, हे पंधरा मिनिटं आणि हे पंधरा मिनिटं याप्रमाणे जर केलं, पावभाग पंधरा मिनिटाचा होतो हे बरोबर आहे. अर्धा तास पंधरा अधिक पंधरा तीस मिनिटं होतात हेही बरोबर आहे. पाऊण तास पंचेचाळीस मिनिटाचा होता, पंधरा त्रिक पंचेचाळीस हाही बरोबर आहे. म्हणजेच इथे काय चुकलेलं आहे, एक तास बरोबर साठ मिनिट होतात, एक तास बरोबर साठ मिनिटं होतात आणि आपल्याला तिथे शंभर मिनिटं दिलेत, म्हणजे चुकीची जोडी कोणती आहे, पर्याय क्रमांक एक हे त्याचं योग्य उत्तर होईल. त्यानंतर पुढचा अठरा नंबरचा प्रश्न होता, सोबतच्या वजाबाकीच्या उदाहरणात चौकोनाच्या जागी व फुलीच्या जागी अनुक्रमे कोणते अंक येतील. आता ह्याप्रमाणे आपल्याला दिलंय, इथे उत्तर सुद्धा फुलीच आहे. तर पहा हे हा प्रश्न सोडवताना आपल्याला काय करायचं आहे की सातामधून पाच गेले तर इथे जर आपण हा चौकोन म्हटला आणि हा स्टार म्हटला तर सात मधून पाच गेले तर आपल्याला पुन्हा तेच उत्तर मिळणार नाही. आठातून चार गेले तर आपल्याला चार मिळणार. म्हणजे जर मी इथे चौरस घेतला, चौकोन घेतला आणि इथे फुली घेतली तर बघा आठ वजा चार केले तर मला चारच मिळतात. म्हणजे हिच्यामधून आपल्याला असं वजा केलं तर आपल्याला हेच चिन्ह मिळतं. म्हणजे योग्य उत्तर आपल्याला काय मिळणार आहे? पर्याय क्रमांक दोन हे त्याचं योग्य उत्तर होतं. म्हणजेच मी इथे काय करेल की इथे अठ्ठ्याऐंशी मधून मी काय वजा करेल, चौवेचाळीस वजा करेल तर मला उत्तर चौवेचाळीस येईल. म्हणजेच आपलं उत्तर दोन हे अगदी योग्य आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूया. एकोणीस नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या पर्यायात तिरपी रेषा दाखवलेली आहे? आता हिला आपण म्हणतो आडवी रेषा, ही झाली तिरपी रेषा, ही झाली वक्र रेषा आणि ही झाली पुन्हा तिरपी रेषा. म्हणजेच आपल्याला ड आणि ब हे दोन पर्याय उत्तर मिळालेलं आहे. फक्त क क तर वक्र रेषा, आपल्याला तिरपी रेषा पाहिजे आहे, म्हणजे स्लँटिंग लाईन लाईन पाहिजे आहे. फक्त ड आणि ब बरोबर, म्हणजे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतरचा पुढचा बघा वीस नंबरचा प्रश्न आहे. खालील आपल्याला आकृतीबंध दिला आणि प्रश्नचिन्हाच्या जागी म्हणजे इथे प्रश्नचिन्ह आहे तर येणारं उत्तर आपल्याला बघायचंय. सोळा, तेवीस, तीस, सदतीस प्रश्नचिन्ह आणि एक्कावन्न ह्याप्रमाणे दिलेलं आहे आणि आपल्याला हा आकृतीबंध करायचा आहे. म्हणजे तेवीस मधून सोळा जर वजा केले तर यांच्यातील जर आपण फरक वजाबाकी केली तर सातचा फरक येतो. तीस मधून तेवीस वजा केले तर सातचा फरक येतो. त्यानंतर सद सदोतीस मधून हे केला तर प्रत्येकामध्ये तीसचा फरक येतो. म्हणजे बघा इथून तेवीस वजा सोळा केले तर सातचा फरक येतो. त्याचप्रमाणे तीस मधून तेवीस वजा केले तर सातचा फरक येतो. सदतीस मधून तीस वजा केले तर सातचा फरक येतो. तसंच आपल्याला काय करायचं आहे तर एक्कावन्न मधून सातचा फरक वजा करायचा आहे. म्हणजे एक्कावन्न वजा सात वजा केले तर इथे येतात अकरा, अकरातून सात गेले, साताच्या पुढे अकरा पर्यंत मोजायचे, आठ, नऊ, दहा, अकरा, म्हणजे इथे आले चार, चाराचे चार तसेच, म्हणजे इथे उत्तर मिळालेलं आहे आपल्याला चौवेचाळीस. म्हणजे इथे संख्या काय मिळणार आहे चौवेचाळीस. आणि तो पर्याय कुठे आहे, पर्याय क्रमांक तीन वर. मित्रांनो मराठीतून प्रश्नपत्रिका, हे प्रश्न मराठीतून आहेत. सेमी माध्यमाला आणि इंग्रजी माध्यमाला सेम प्रश्नपत्रिका असणार आहे, पण एवढंच आहे की त्याच्या सूचना आहेत त्या इंग्लिशमधून असणार आहे. पण त्याचं उत्तर सुद्धा विसाव्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा पर्याय क्रमांक तीन असंच असणार आहे. त्यानंतर एकवीस त्यानंतर एकवीस नंबरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्या उतरत्या क्रमाने लिहिलेल्या नाहीत? उतरता क्रम नसलेला पर्याय आपल्याला शोधायचा आहे. उतरता क्रम म्हणजेच काय, सर्वात मोठी मग छोटी मग छोटी. मग इथे बघा एकोणावीस नंतर सतरा आणि एकवीस हे उतरता क्रम इथे दिलाय, पण एकवीस मोठी संख्या आली. त्यानंतर यामध्ये सहा मोठे, आता हे दोन समान आहेत, एकोणसत्तर त्याच्यापेक्षा लहान, एकसष्ट त्याच्यापेक्षा लहान, एकोणपन्नास, म्हणजे हा उतरत्या क्रमाने लिहिलेला आहे, म्हणजे हा पर्याय तर आपल्याला येणार नाही. त्यानंतर इथे बघितलं तर हा उतरता क्रमामध्ये चढता क्रम झाला आणि आपल्याला नसलेला पर्याय निवडायचा आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक हेच त्याचं उत्तर लगेच मिळालंय. पण तरी एकदा पुढच्या उत्तरांवर आपण म्हणजे पर्यायांवर एक नजर टाकूया, आपलं दिलेलं उत्तर एक हे बरोबर आहे का. सत्तावन्न पंचावन्न म्हणजे पन्नास पंचावन्न सत्तावन्न म्हणजे उतरता क्रम हे पण बरोबर आहे आणि हा पण म्हणजे आठ नंतर सात नंतर सहा उतरता क्रम आहे, हेही जोडी बरोबर आहे, म्हणजे आपलं पहिलं उत्तर अगदी योग्य आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचा प्रश्न बघूया बावीस नंबरचा. बावीस नंबर मध्ये विचारलंय, खालीलपैकी कोणत्या वस्तूचा पृष्ठभाग सपाट असणार नाही? सपाट नसलेला, प्लेन नसलेला भाग. मोबाईल, तर मोबाईल आपण जर बघितलं तर बघा मोबाईलचा भाग हा सपाट असतो. त्यानंतर पाटी, पाटी पण प्लेन असते म्हणूनच आपण तिच्यावर लिहू शकतो. बांगडी, बांगडी ही सपाट नसते. त्यानंतर काडेपेटी, काडेपेटी पण कशी असते, सपाट असते. म्हणजे बांगडी ही वर्तुळाकार असते पण ती काय असते, पोकळ असते. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक आपल्याला काय मिळालेला आहे, योग्य उत्तराचा तीन हा मिळालेला आहे. त्यानंतर तेवीस नंबरचा प्रश्न बघा, केशवला आजोबांनी पन्नास रुपये दिले, त्यातून पंचवीस रुपयांचा पेन व दहा रुपयांची बिस्किट पुडा विकत घेतला, तर केशवजवळ किती रुपये झाले? आता या दोघांची काय करायची आपल्याला, बेरीज करायची, म्हणजे पंचवीस अधिक दहा केले तर उत्तर किती मिळतं, पस्तीस मिळतं. आता पन्नास रुपयामधून आपल्याला त्या दुकानदाराचे पैसे द्यायचे आहेत म्हणून काय करायचं आहे, पन्नास मधून पस्तीस वजा करायचे आहेत, म्हणजेच केशवजवळ शिल्लक राहिलेले रुपये आपल्याला मिळतील. इथे दहा, इथे शून्यातून पाच जात नाही म्हणून शेजारून हातचा घेतला, दहा झाले, इथे चार झाले, दहातून पाच गेले पाच उरले, चारातून तीन गेले एक उरला, म्हणजे किती शिल्लक राहिले रुपये, पंधरा रुपये शिल्लक राहिले. तो पर्याय कुठे आहे, तर पर्याय क्रमांक चार वर आहे. म्हणजे योग्य उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक चार. त्यानंतरचा चोवीस नंबरचा प्रश्न आहे, खालील पर्यायातील योग्य जोडी शोधा. आपल्याला योग्य जोडी शोधायची. वैशाख महिना तीस दिवस, पौष महिना एकतीस दिवस, फेब्रुवारी महिना तीस दिवस आणि ऑक्टोबर महिना एकतीस दिवस. आता पहा यामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, तर पौष महिना हा तीस दिवसांचा असतो.
वैशाख महिना एकतीस दिवसांचा असतो. फेब्रुवारी महिना जर लीप वर्ष असेल तर एकोणतीस दिवसांचा असेल, नाहीतर तो अठ्ठावीस दिवसांचा असेल, पण तीस दिवसांचा नसतो. ऑक्टोबर महिना एकतीस दिवसांचा असतो. जसं आपण जर हाताची मूठ वाढली तर हे उंचवटे आहेत तर ते एकतीस दिवसांचे असतात आणि खोलगट भाग आहे ते तीस दिवसांचे. जानेवारी, फेब्रुवारी, फेब्रुवारी हा कधीच तीस दिवसांचा नसतो. फेब्रुवारी नंतर मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर एकतीस दिवसांचा. आणि आपल्याला योग्य जोडी निवडायची आहे म्हणून पर्याय क्रमांक चार हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पंचवीस नंबरचा प्रश्न बघा. एक ते शंभर संख्यांमध्ये पाच हा अंक दशक स्थानी असलेल्या एकूण संख्या किती? दशक स्थानी म्हणजेच काय, तर आपल्याला बघा हे एकक स्थान आणि हे दशक स्थान, इथे पाच आणि शून्य पन्नास झाले. नंतर एकावन्न ते आपल्याला एकोणसाठ पर्यंतच्या अंक, इथून आपल्याला हे किती झाले, हे नऊ आणि हा अधिक एक, म्हणजे एकूण किती संख्या आहेत, दहा संख्या अशा आहेत की त्या दशक स्थानी पाच संख्या आलेला अंक आहे आणि तो योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक तीनचा. एकावन्न ते एकोणसाठ पर्यंत नऊ अंक होतात आणि पन्नास ही एक संख्या, म्हणजे एकूण दहा संख्या अशा आहेत की त्याच्या दशकस्थानी पाच अंक हा येतो. त्यानंतरचा पुढचा सव्वीस नंबरचा. अशाच प्रकारे जर तुम्हाला आता चार तारखेच्या पेपरमध्ये पाचच्या ऐवजी दोन, तीन, चार, सहा, आठ, नऊ कुठले पण अंक आले तर याप्रमाणे मोजायचे आहेत. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या पर्यायात शंभर रुपयाची नोट दर्शवलेली आहे? शंभर रुपये, ज्याच्यावर शंभर म्हणजेच काय एक शून्य शून्य असा अंक म्हणजे संख्या असलेल्या जो जी नोट असेल ती निवडायची आहे. ही वीसची आहे, इथे वीस दिलेले आहेत, इथे आपल्याला शंभर रुपये दिलेले आहेत म्हणजे हाच पर्याय आपला योग्य आहे. इथे आपल्याला दहा रुपये दिलेले आहेत म्हणजे ही दहाची नोट आहे आणि इथे पन्नास रुपये दिलेले आहेत म्हणजे ही पन्नासची नोट आहे. म्हणजे योग्य पर्याय कुठला आहे, पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण लगेच बघूया. मित्रांनो, तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील, स्पष्टीकरण आवडत असतील तर नक्कीच चॅनल सोबत राहा. म्हणजे दरवर्षी होणाऱ्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या कशा पद्धतीने सोडवायचा याचा तुम्हाला लाभ घेता येईल. आणि त्याचबरोबर आपल्याला काही घटकही कसे सोडवायचे हेही तुम्हाला नवनवीन व्हिडिओजद्वारे ट्रिक्स कशा कशा वापरायच्या यासाठी तुम्हाला चॅनल सोबत राहिलं तरच तुम्हाला त्या नवीन नवीन ट्रिक्स समजणार आहेत. तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. चला आपण पुढचा प्रश्न बघूया सत्तावीस नंबरचा. खालील प्रश्नात चौकटीच्या मध्ये योग्य चिन्हाचा वापर करायचा आहे, म्हणजे लहान आणि मोठ्या संख्या. आता साता पाचा किती होतात, तर साता पाचा होतात पस्तीस, आणि पंचेचाळीस मधून सोळा वजा केले, म्हणजे आपण जर इथे वजाबाकी केली तर इथे बघा पंचेचाळीस मधून आपल्याला सोळा वजा केले तर पाचातून सहा जात नाही म्हणून कट केले, इथे पाच केले, इथून आपल्याला एक हातचा दिला पंधरा झाले, चारातून एक गेला म्हणजे इथे तीन झाले, पण पंधरातून सहा गेले म्हणजे सहाच्या पुढे आपण पंधरा पर्यंत बोटो मोजा, सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा म्हणजे किती झाले, सहाच्या पुढे आपण नऊ उरले, तीनातून एक गेला दोन उरले म्हणजे किती एकोणतीस आले, म्हणजे इथे आले एकोणतीस. मग इथे तीन मोठे की दोन मोठे, तर तीन मोठे, म्हणून आपल्याला याप्रमाणे चिन्ह मिळेल, म्हणजे इथे आपल्याला असं चिन्ह मिळालं म्हणजेच पस्तीस मोठे एकोणतीस पेक्षा, आणि असं चिन्ह कुठे आहे तर पर्याय क्रमांक दोन वर आहे, म्हणून योग्य उत्तर काय मिळालेलं आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतरचा पुढचा अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीत वर्तुळांची संख्या मोजायची आहे. वर्तुळ कुठले कुठे आहेत बघा, हा पहिला वर्तुळ, दुसरा वर्तुळ, तिसरा वर्तुळ, चौथा वर्तुळ आणि हा पाचवा वर्तुळ. एकूण किती वर्तुळ आहेत तर पाच वर्तुळ आहे, म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन हे त्याचं करेक्ट उत्तर आहे. म्हणजे अठ्ठावीस नंबरच्या उत्तरपत्रिकेमध्ये तुम्हाला काय करायचंय, अशा प्रकारे दोन नंबरचा पर्याय आहे तर बाहेरून आतमध्ये यायचंय आणि याप्रमाणे रंगवायचंय. जरा सुद्धा तुम्ही सर्कलच्या बाहेर रंगवलेलं गेलं तर कितीही उत्तर तुमचं बरोबर असलं तरी तुमचे दोन मार्क कट होतील, तर बी केअरफुल, अगदी योग्य पद्धतीने आपल्याला हा गोल रंगवायचा आहे. त्यानंतरचा एकोणतीस नंबरचा प्रश्न बघा, तीस अधिक सहा या विस्तारित मांडणीने तयार होणाऱ्या संख्येच्या पुढील संख्या अक्षरात कशी लिहाल. आता बघा तीस अधिक सहा किती होतात तर छत्तीस होतात. छत्तीसच्या पुढची संख्या कोणती असणार आहे तर सदतीस असणार आहे. ती ही संख्या कशी लिहिणार तर आपण असं लिहिणार सदतीस याप्रमाणे आपण लिहिणार आणि तो पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन वर, कारण हे झाले छत्तीस, हे झाले सदतीस, छत्तीस म्हणजे असे लिहितात, सदतीस म्हणजे असे लिहितात, सत्तावीस म्हणजे असे लिहितात आणि पस्तीस म्हणजे असे लिहितात. आपल्याला छत्तीसच्या पुढे सदतीस होतात, म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूया. तीस नंबरचा प्रश्न आहे, आपल्याला चित्ररूप माहिती दिलेली आहे आणि त्यावरून आपल्याला प्रश्न लिहायचे आहेत. तर खेळणे दिले, बाहुली, रिंग, मोबाईल आणि दोरी, आणि खेळणाऱ्या खेळणे आवडणाऱ्या मुलांची संख्या दिली आहे. तर इथे किती दिलेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात, हे सात आहेत. तर आपल्याला पहिला प्रश्न दिलाय, मोबाईल ही खेळणी आवडणाऱ्या मुलांची मुलींची एकूण संख्या किती? मोबाईल कुठे? इथे आहे. तर हे दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ किती आवडतात? मोबाईल नऊ जणींना आवडतात, नऊ मुलींना आवडतात. तो पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन वर, म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतरचा एकतीस नंबरचा प्रश्न आहे, खालील पर्यायातून चुकीच्या जोडीचा पर्याय निवडा. आपल्याला चुकीची जोडी निवडायची आहे. पाच चोक वीस, म्हणजे इथे आपण असं केलं पाच चोक वीस होतात, सात दुणे चोवीस. आता इथे सात दुणे किती होतात तर सात दुणे चौदा होतात. आपल्याला चुकीची जोडी मिळाली आहे पर्याय क्रमांक दोनची, कारण बे आठे सोळा, बे आठे सोळा हे बरोबर होतात आणि चार नवे छत्तीस म्हणजे चार नवे छत्तीस मिळतात हे बरोबर आहे. याप्रमाणे म्हणजे चुकीची जोडी आहे, सात दुणे चौदा होतात पण तिथे चोवीस दिलेले आहे, म्हणून योग्य पर्याय आपल्याला काय मिळालेला आहे उत्तराचा पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर बत्तीस नंबरचा प्रश्न पहा, दुधाचे मापन करण्यासाठी कोणते परिमाणात कोणत्या परिमाणात एकक वापराल? म्हणजे दूध आपण कशाने मोजतो तर दूध आपण लिटर मध्ये मोजतो, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे त्याचं योग्य उत्तर येणार. तेहतीस नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्या सम नाही? सम नाही म्हणजेच काय, विषम आहे. तर आता आपल्याला इथे दिलंय एकोणतीस तेरा, म्हणजे एकोणतीस आणि तेरा याप्रमाणे चाळीस आणि शहात्तर, चाळीस आणि शहात्तर म्हणजेच सातावर आपण सहा लिहितो. त्यानंतर दिलाय शहाऐंशी आणि ऐंशी, शहाऐंशी कसे लिहितात, सहा आठावर सहा आणि ऐंशी आठावर शून्य लिहितो. तीन आणि पंचवीस, इथे तीन आणि हे पंचवीस असे लिहितो. आपल्याला काय दिलंय, कोणती समसंख्या नाही. आता समसंख्या कोणाला म्हणतात तर एक कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा किंवा आठ यापैकी कोणता पण एक अंक आलेला असेल तर ती समसंख्या असते. पण इथे बघा शून्य आलाय, सहा आलाय, इथे सहा आलाय, शून्य आलाय, म्हणजे या दोघं पण काय झालं, समसंख्या आल्या. आणि एक तीन पाच सात, एक तीन पाच सात नऊ एकक स्थानी एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ यापैकी कोणता पण एक अंक असेल तर त्या विषम संख्या असतात. मग इथे नऊ आलेत, इथे तीन आलेत, इथे तीन आहे, इथे पाच आहेत, म्हणजे आपल्याला योग्य उत्तर काय मिळालं, अ आणि ड हे विषम संख्या आहेत, म्हणजे समसंख्या नाहीत. म्हणून याचा अ आणि ड असा पर्याय कुठे आहे तर अ आणि ड पर्याय क्रमांक तीन वर दिलेला आहे, म्हणून त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा चौतीस नंबरचा प्रश्न, चेंडूंच्या कोपऱ्यांची एकूण संख्या किती? चेंडू गोल असतो, बरोबर आहे. मग आता चेंडूला तर कोपराच नसतो. कोपरा म्हणजेच काय की दोन रेषांनी एका बिंदूमध्ये जोडतात तिथे जो कोन तयार होतो त्याला आपण काय म्हणतो? कोपरा. मग इथे तर नाही, चेंडूला तर कोपराच नसतो, म्हणून त्याचं उत्तर काय येईल? शून्य कोपरे असतात. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पस्तीस नंबरचा प्रश्न, जर चार ही संख्या दशक स्थानी असेल तर चार या अंकांची दर्शनी किंमत खालीलपैकी कोणती आहे? दर्शनी किंमत म्हणजे जी आपल्याला दिसते तीच. चार या अंकाची दर्शनी किंमत चारच असते, म्हणून योग्य पर्याय काय मिळणार मला? पर्याय क्रमांक तीन हे त्याचं योग्य उत्तर मिळणार, कारण चारची याची दर्शनी किंमत चारच होणार, याची दर्शनी किंमत चारच होणार, म्हणून आपल्याला दर्शनी किंमत कोणती मिळेल तर चार येईल. त्यानंतर छत्तीस नंबरचा प्रश्न बघा, खालील आकृतीला टिंबटिंब बाजू व डॅश डॅश कोन असतात. हा आहे त्रिकोण. त्रिकोणाला किती बाजू आहेत? एक, दोन, तीन. किती बाजू आहेत? तीन बाजू, म्हणजे इथे मिळालं मला तीन बाजू. आणि कोन किती आहेत? हा एक, दोन आणि तीन, तीन कोन मिळाले. म्हणजेच काय मिळालं? तीन कोन, तीन बाजू आणि तीन कोन. पर्याय क्रमांक चार हे त्याचं अगदी योग्य उत्तर होतं. पुढील प्रश्न आहे सदतीस नंबरचा. सत्तर वजा आपल्याला बॉक्स दिलेला आहे, बरोबर अडतीस होतात, तर बॉक्सच्या जागी कोणता अंक येईल? मग आता याच्यामध्ये बघा आपल्याला असं दिलेलं आहे, काय दिलेलं आहे? सत्तर वजा अडतीस केले, कारण आपल्याला काय दिलंय सत्तर वजा इथे आपल्याला बॉक्स दिलाय, त्याचं उत्तर दिलंय अडतीस, म्हणजेच आपल्याला हा बॉक्स खाली आणायचा आहे आणि अडतीस वरती वजा करायचे. शून्यातून आठ जात नाही म्हणून इथे शून्य जसाचा तसा आणि इकडून हातचा घेतला दहा झाले, बरोबर आहे. सातामधून एक तिकडे दिला म्हणजे एकने कमी झाला म्हणजे वरती सहा येतील. आठाच्या पुढे आपल्याला दहा पर्यंत मोजायचं आहे, नऊ आणि दहा म्हणजे इथे दोन उरले आणि सहा मधून तीन गेले म्हणजे तीनाच्या पुढे सहा पर्यंत मोजायचं आहे. चार पाच सहा म्हणजे इथे सहा तीन आले बत्तीस, आणि ते उत्तर कुठे आहे? पर्याय क्रमांक चार वर आहे. म्हणजे या चौकोनामध्ये मी बत्तीस ही संख्या लिहिली तर माझी वजाबाकी अडतीस येणार, म्हणजेच योग्य पर्याय पर्याय क्रमांक चार. त्यानंतर थर्टी एट नंबरचा प्रश्न. बालमित्रांनो, आपण मंथनचे, लक्षवेधचे, त्याचप्रमाणे बीडीएसचे, सावित्रीबाई फुलेचे, प्रज्ञाशोधचे, एम पी एस सीचे, महाराष्ट्र टॅलेंट सर्च परीक्षा, नवोदय, स्कॉलरशिप या सगळ्यांचंच आपण काय करत असतो, ऑनलाईन क्लास घेत असतो. दररोज सोमवार ते शनिवार डेली क्लास असतो आणि रविवारी त्याच्यावर परीक्षा असते. जर तुम्हाला पुढील वर्षासाठी जर क्लास लावायचे असतील तर नक्कीच माझा हा व्हॉट्सअप नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन ब्याऐंशी सत्याहत्तर बावन्न या नंबरवर तुम्ही संपर्क साधायचा आहे. आपल्याला ऑनलाईन क्लास हे कशावर चालू होतात, झूम ॲपवर अगदी रेग्युलरली क्लास असतात. तर तुम्हाला जर ते क्लास लावायचे असतील पुढच्या वर्षासाठी तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. पुढील प्रश्न आपण बघूयात एकोणचाळीस नंबरचा. तर सॉरी आपला अडतीस नंबरचा प्रश्न राहिलेला आहे. ट अधिक ट अधिक ट अधिक ट अधिक ट अधिक ट बरोबर अठरा. आता ट ट हे किती वेळा आलेलं आहे अक्षर, तर एक दोन तीन चार पाच सहा वेळा आलेला आहे. म्हणजे इथे मी सहा वेळा घेतलं तर अठरा येईल. म्हणजेच मला काय करायचंय, इकडे गुणाकारात आहे, बरोबर चिन्हाच्या विरुद्ध दिशेला गेलं तर मला इथे काय करावं लागेल, अठराला सहाने भाग द्यावा लागेल, म्हणजे साहित्रिक अठरा किती, म्हणजे ट ची किंमत तीन असेल, तीन अधिक तीन सहा झाले, तीन अधिक तीन म्हणजे सहा अधिक तीन नऊ, म्हणजे प्रत्येक वेळेला मी तीन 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 इथे घेतले, तीन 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 किती वेळा आलेले आहेत, एक दोन तीन चार पाच सहा वेळा, साहित्रिक अठरा होतात. म्हणजे योग्य पर्याय काय असणार आहे, पर्याय क्रमांक दोन हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर आपल्याला हे आकृतीचा आकार दिलेला आहे, दंडगोल, शंकू, गोल, इष्टिकाचिती. हा काय आहे, लांबी रुंदीप्रमाणे आणि याची उंची पण दिलेली आहे, म्हणजे ती आहे आकृती इष्टिकाचितीची. पर्याय क्रमांक चार हे त्याचं योग्य उत्तर होतं. आणि मित्रांनो, गणित या विषयाचा आपला सर्वात शेवटचा पंचवीसवा म्हणजेच एकंदरीत प्रश्नपत्रिकेतला चाळीसवा शेवटचा प्रश्न आहे. सोबतच्या आकृतीत एकूण किती चौकोन दिलेले आहेत, चौकोन मोजायचे आहेत आपल्याला. तर बघा एक दोन तीन चार हे चौकोन आहेत. त्यानंतर त्यानंतर एक आणि चार मिळून पाचवा, हा सहावा, सातवा, आठवा आणि सर्वात मोठा एक नववा, म्हणजे एकूण किती आहेत तर नऊ आहेत. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. आपल्याला चौकोन मोजायला सांगितले, ज्याला चार कोन, चार कोपरे आणि चार शिरोबिंदू असतात. एक दोन तीन चार, त्याच्यानंतर हा एक मोठा एक आणि दोन मिळून पाचवा, हा सहावा, एक आणि चार मिळून सातवा, हा आठवा आणि सगळे मिळून एक नववा, असे एकूण किती मिळाले, नऊ चौकोन मिळाले. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर होतं. अशा प्रकारे आपल्याला गणिताचा पेपर सोडवणार आहे. याच टाईपचा अशाच पद्धतीने आपल्याला चार तारखेला चार फेब्रुवारीला पेपर द्यायचा आहे. अगदीच कुठलाही प्रश्न परीक्षेची धास्ती भीती न बाळगता अगदी निसंकोच मनाने तुम्ही शांततेने पेपर सोडवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला पटापट उत्तरं निवडायची आहेत. चला
पुढील व्हिडिओत भेटूयात. बुद्धिमत्ता.